हाय गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मस्त पावसाळा सुरू झाला आहे. तर तुमचं सग तुम्हाला पण आवडतो का पावसाळा? मला तर खूप आवडतो पावसाळा. माझा फेवरेट ऋतू पावसाळाच आहे. तर दोन तीन दिवस झाले पाऊस सुरू झाला आहे. तर गावाकडे कसं पाऊस पडला की मग <clears throat> शेतीची कामं चालू होतात. तर कालच असा म्हणजे भरपूर पाऊस पडला. तर पाऊस पडल्यानंतर मग असं ठरलं दुसऱ्या दिवशी की भाताचं रोप टाकायचं. तर हे बघा आंबा, आमचं आंब्याचं झाड, आंबे पण खूप आलेत त्याला. पण पाऊस पडला की थोड्या आंब्यांमध्ये पण की तर पाऊस पडल्यानंतर असं शेतामध्ये मऊ मऊ पाय असे खाली गेले का जमिनीमध्ये खूप भारी वाटतं. तर
हाय, तर मी तुम्हाला दाखवते की आम्ही टाकतोय आज भाताचं रोप. तर रोपाबरोबर टाकलेलं आहे खत सुद्धा, तर तुम्ही पाहू शकता.
तर आई आता ते पंजाने हलवतात, हात असं पंजा असतो त्याने पण हलवतात रोप टाकलेलं. तर त्या दाखवतात ते आम्हाला कसं नाही का करायचं. तर त्यानंतर आम्ही दोघी करायला लागलो.
हाय गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये. इकडे कामाचे तुला दाखवते काम, तर मी इकडे तुला दाखवते, इकडे कर, इकडे कर. कामवाली बाई बघा. तर आज आम्ही आलेलो आहे भाताचं रोप टाकायला. थोडंसं ऊन आलंय आता, त्याच्यामुळे थोडी वापस होईल नाही का भाताचं रोप टाकायला. तर रोप आम्ही टाकलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं मगाशी तसं. रोप आम्ही टाकलेलं आहे, रोपासोबत थोडंसं खत पण टाकलंय आणि आता ते हलवायचंय. तर त्याआधी आम्ही थोडं त्यातलं असं मोठं मोठं जे बाजरीचं राहिलेलं आहे ना, <clears throat> काय म्हणतात त्याला सोना, हे हे असं काढतोय आम्ही त्याच्यातलं <laughs> आणि ते काढतोय. तर माझे ते गोळा करून घेणार आहे आणि मग ते असं हलवायचंय. तर तुमच्याकडं पण तुम्ही टाकता, तुमच्याकडे भात असतात का? तुम्ही कायच रोप टाकतात? कसलं कसलं रोप टाकतात? आता मला आठवलेलं आहे, याला म्हणतात दसकट. ते आता गोळा करायचे. बोल ना काहीतरी, कमेंट करतो. एवढ्या उन्हात ते टॉर्च काय लावले असतं कॅमेरा मी काय दिसते का? टॉर्च चालू आहे, टॉर्च व्हिडिओला. खाली दाखव जरा, माती आहे. माती दाखव.
तर रोप टाकून झाल्यानंतर आम्ही ते गाडायचं म्हणून त्याच्यासाठी कुळव आणलाय. तर ते कुळव कुळवाने ते आम्ही गाडतोय. तर ते असं क काढायला लागायचं त्याचं. मी पण पहिल्यांदाच भाताचं रोप टाकलं, मला पण नव्हतं माहिती कसं टाकतात भाताचं रोप. आम्ही असं फिरवत होतो ते कोळपावरून, कोळपच येते तोंडात, कुळव कुळव. आणि सोनाली पाठीमागं सगळं धसकट वगैरे गवत वगैरे होत होतं ते सगळं गोळा करत होती. अशा प्रकारे आम्ही बराच वेळ, आम्हाला जवळजवळ दोन तास लागले. तर मध्ये थोडा वेळ मी घरी आले होते कारण बाळ उठलं होतं. आंघोळी घालून झोपवलं की त्यांना दोन तास झोपतात मस्त. तर त्या दोन तासमध्येच आम्ही गेलो होतो खाली शेतात. आणि शेत जवळच आहे, घराच्या पाठीमागाचं शेत आहे. आईंनी आवाज दिला आणि मी लगेचच आले गेलो. मग लगेच एक दोन तासामध्ये झालं ते झालं आणि लगेचच पाऊस पण आला. म्हणजे होतच होतं, थोडासाच आला पाऊस. मला पण नव्हतं माहिती, मला पण दादा आमचे सांगत होते कसं कसं करायचं. ते विळ्याने गवत असं खालून काढायचं जास्त. आणि थोडंसं ऊन पडल्यामुळे त्याला मस्त वापसं पण झाली होती, जास्त काही दाबाय बी लागलं नाही. तर मी बरोबर केले का नाही ते नक्की सांगा, <laughs> पहिल्यांदाच केले. तर ब्लॉग पूर्ण पहा, नक्की कंटिन्यू करा. तर बाळ उठलं म्हणून परत मी घरी चालले. तर आता झालंच होतं, थोडंसंच राहिलं होतं फिरवायचं. तर सोनल आणि <laughs> दादा करतात ते, थोडंसंच राहिलं होतं फिरवायचं. तर मग सोनल करते आता. <laughs> त्यानंतर आम्ही घरी आलो तर शेंगा खायला. काळ्या झाल्यात पण चांगल्यात, आतमध्ये भाज्या. सोनल शेंगा खा, जागा नाही का पोटात ओली भेळ खाऊन? काय
शेंगावर खात नाही.
शेंगा खायला आता आम्ही शेंगा खातोय. पाऊस पडला मस्त गरम गरम शेंगा भाजून खायला भारी वाटतं ते. थोड्या जळाल्यात पण जाऊ दे, काही नाही.
आईने केलं ते.
आई ते भेटलं भाजून ते बघ खायला. हा आमचा गोलू, गोलू आमचं पालथ पडतोय आता.
आणि तुम्हाला
आणि आज चिकू गोलू पालथा पडतोय. चिकू झोपलाय. चिकूला नुसती कपडे पाहिजे तोडायला.
झोपलाय का उठलाय तू?
झोपून मग असं पलते झोपून का नाही.
दाखवा मग कशाला.
काय रे गोलू, अशा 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 गोलू गोलू काय बघतो तू?
मी अगदी बरं का आता सांगतो.
चिकू आमचं सारखं कपडे ओढत राहतो, कपडे ओढत राहतो. हम्म का नाही का नाही हो की नाही?
पाऊस आला, पाऊस आला.
मस्त पाऊस पडून गेला, एकदम थंडगार वाटते. शेंगा खायला या तुम्ही पण.
पाऊस पडून गेला मस्त, तर आता थोडंसं ऊन पण पडलंय. तर गोलूच्या तोंडावरती ऊन आले मस्त, <laughs> जसं काही सकाळचं सकाळचं ऊन आले छान खिडकीतून. तर व्लॉग इथेच संपतोय. तर कंटिन्यू करा, स्टे ट्यून, आणि लवकरच दुसरा व्लॉग अपलोड होईल. तोपर्यंत हा पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा. गोलू तू सांग, सांग तू सांग, बोल बोल.
हा सांगते सांगते.
हा म्हणा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. झालं सांगू? अजून सांगते, अजून सांगते. नक्की करा बरं का. गोलूचं तरी ऐका, आमच्या गोलूचं ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा. हा बाय बाय कर, bye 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 bye. काय तुला बोलायचंय? अजून बोलायचंय? काय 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 तू बोल बोल हा बोल. अ माशाली माशाली. ओ तुमच्याकडे आलता का पाऊस? पाऊस आलेला का? आ बोल कर, बाय बाय कर आता. बाय बाय, लवकरच भेटू म्हणा पुन्हा परत उद्या भेटू उद्या. आजचा ब्लॉग इथेच संपतोय, बाय बाय. तर गोलूला घेतलं तर चिकू म्हणतोय मला का नाही घेतलं, मला पण घ्याय मम्मा, का नाही का नाही? तू बोल, तू सांगतो, बोलतो तू, बोल ना बाबू बोल, तू सांग सांग. गोलूने कसं सांगितलं? तुझा मूड नाही आता, झोप नाही झाली तुझी? झाली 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 झोप झाली? सांग तू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माशी शी माशी येते ना मध्ये मध्ये ना, माशी येते ना. बाय बाय कर, बाय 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 कर तू, बाय बाय कर, बाय. आ बर.